नमस्कार यूट्यूब मंडळी, Bigg Boss Marathi 5 मधून सर्वात महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5चा आजचा भाऊचा धक्का हा खूप धमाकेदार असणार आहे, कारण रितेश भाऊ जान्हवीला स्वतः घराबाहेर काढणार आहे. जान्हवीने या आठवड्यात केलेला ड्रामा तिला चांगलाच महागात पडणार असल्याचं Bigg Boss मराठीच्या आजच्या भाऊच्या धक्क्यामध्ये पाहायला मिळणार आहे. नवीन आलेल्या प्रोमोमध्ये रितेशने जान्हवीला घराबाहेर काढणार असल्याचं जाहीर केलं, त्यामुळे हा प्रोमो अल्पावधीतच व्हायरल झाला आहे. रितेश जान्हवीवर चांगलाच भडकला. जान्हवी, तुम्ही Bigg Boss मराठीच्या इतिहासातल्या सगळ्यात वाईट स्पर्धक आहे. तुम्ही सगळ्यांना म्हणताना ए मी बाहेर काढेल, तुमचा माज, तुमची दादागिरी, आज सगळं इथे बंद होणार आहे. आता मी तुम्हाला इथे बाहेर काढतो, असं म्हणत रितेशने बिग बॉसला घराचा मुख्य दरवाजा उघडण्याचे आदेश दिले. यामुळे घरातील सगळ्याच सदस्यांना धक्का बसल्याचं पाहायला मिळत आहे. अनेकांनी यावर कमेंट करत जान्हवीला खरंच बाहेर काढलं की हा फक्त एक ड्रामा आहे असा प्रश्न उपस्थित केलाय, तर काहींनी असं काहीही घडणार नाही असं म्हटलं आहे. जान्हवीवर रितेश प्रचंड संतापला असून तिला घराबाहेर काढणार आहे. तर मित्रांनो, यावर तुमचे काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.